पाच सहा वर्षाच्या नंतर गुड मॉर्निंग पथकची गाडी खेडे खेडेगावामध्ये धरले की. हा, आता इकडे कुठं चाललंय की?
तिकडे धागला तुम्ही सांगितलं.
कल्याणच आहे मग चांगल्या चांगल्याच. इथं धरले, आता डायरेक्ट फोटो काढून पाठवले. आली बाबा, इकडे कुठं निघाले की? हो का?
मावशीला मागून सांगितलं.
आता काय खरं नाही.
पकडते.
मावशीला उभा
सापडली, सापडली मावशी.
मावशीला
अवघड झाले.
उभा केलं मावशीला.
गावात
मावशीला उभा केलं.
बसा गाडी.
उभा केलं मावशीला.
गावापासून.
काय देणार आहे हे? प्रत्येक प्रत्येक ठिकाणी एक एक उतरून चालेल. हम्म. प्र- प्रत्येक स्टॉप आहे, प्रत्येक स्टॉप आहे एक एक मनक्याचं येणार.
ये उत्तर कोणी आलं?
तर भावांनो, सकाळी उठल्यावर जरा सांभाळून, कारण गुड मॉर्निंग पथकची गाडी फिरत आहे. लय अवघड आहे बरं का. डायरेक्ट न्यूज पेपरमध्ये फोटो. वा, ज्यानं दहावी बारावीचे पेपर म्हणा, कुठल्या परीक्षा पास करून पेपरमध्ये येणं ती वेगळी गोष्ट आहे आणि सकाळ सकाळी संडासाचा डबा हातात घेऊन सापडून पेपरमध्ये येणं ती लय भारी आहे. आणि डायरेक्ट पेपरमध्ये बातमी आणि ते डायरेक्ट संडासाच्या डब्यासोबत, मग लय कल्याण होणार आहे बरं का. सकाळी उठल्यावर थोडंसं सांभाळून, कारण खेडेगावाकड, आमच्या तर गावाकडं फिरत आहे बाबा. सकाळी सकाळी साडेपाच वाजता आम्ही इथं वर्कआउटला आलो होतो, तर सकाळी तेवढ्या रामपर्यंत गाडी आली होती आणि जो पण बसलेला दिसेल, बसलेल्या ठिकाणी डायरेक्ट त्याचा फोटो काढायला. मुलींना, किशोरवयीन मुलींना सॅनिटरी पॅड वाटप शाळेत जाऊन.
पेपरमध्ये गुंडाळून देत जावा असतं.
हो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबाळा, that is ताऊ लिंबाळा. सध्या आपलं क्या हे आहे, सॅनिटरी पॅड.
किशोरवयीन मुलींना सॅनिटरी पॅड वाटप करण्यासाठी निघालोय आता समोर शाळेमध्ये.
बंद कर, बंद कर आता.
मॉनिटर सगळे मॉनिटर आहे ते.
मुलांचं डिसिप्लिन काय एक नंबर आहे बघा. वरे हुडी मारून बसताव काय? बापरे, कसलं डिसिप्लिन आहे मुलांचं बघा की. कुठं बी रस्त्यावर उभारून चालू राहते बघा यांचा कुणीकडे बी. हं ट्रॅक्टरला मध्ये रानात जायची गरज नाही ना काय नाही.
ऊसाचं वाटोळं होतंय
भरपूर वाटलं होत ऊसाचं.
जनावरांचा चारा
ऊस असं सांडत जाणार, त्याच्यानंतर ही तुकडे केल्यावर ऊसाचं वजन कमी होतंय ते.
कसं काय तुकडे केल्यावर कसं काय कमी होतं?
हा, तुकडे केल्यावर वारं खातंय आणि ऊसाचं वजन कमी होतंय. कसा आहे हार्वेस्टर. जसं चलता फिरता दवाखाना आहे तसं हो का, चलता फिरता पेट्रोल पंप डायरेक्ट गावागणीस घरपोच सेवा, सेम आमच्यासारखंच. मी अजून एकदा रस प्यायला उभारलेलो आहे इथं. अजून हे बघा, चला
Hi guys, like, share and subscribe to Avinash channel.
पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यासारखं बघा, लांबूनच भुकते, लांबूनच भुकणार. आता चला जवळ जवळ जाऊन बघू वाघाच्या जवळ गेल्यावर बघा तेव्हा शेपूट शेपूट कुठं घातलं. अरे भुक रे वाघ, भूक रे तू ग.
भूक रे हो का?
हा, पलीकडे जाळी आहे म्हणून तेवढंच.
लाईक.
शेताचे ऊस जमलं की असं नाही की बाबा शिळं ऊस वगैरे काढून ठेवलेला रस वगैरे प्यायचा, डायरेक्ट ताज्या ऊसाचा रस. लिंबू बुधवार आणि आज असतो आमचा गावचा बाजार. तर मग चला बाजारात फिरून येऊ. गाडी वगैरे लावून जाऊन जरा फिरून यायचं. आपलं हॉस्पिटल. गाडी लावायची जागा चेंज झाली बाबा आमची चोरट्या लोकांमुळे. बघा कुठं लावलं गाडीला. पापी ही आमची पापी पापी. बाय बाय, एवढी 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 एवढी.
टाटा.
बाय.
टाटा.
बाय.
उदा उदा आता.
बाय.
टाटा.
बाय.